नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील पहिली पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार तीनशे पंचावन्न रुपये. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार एकशे पासष्ट रुपये. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार दोनशे पस्तीस रुपये. आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार तीनशे चाळीस रुपये. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे जास्तीत जास्त भाव होता सात हजार तीनशे पंच्याऐंशी, कमीत कमी भाव होता सात हजार ऐंशी, तर सरासरी भाव होता सात हजार दोनशे. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. सर्व शेतकरी बांधवांना कळविण्यात येते की लिलावाद्वारे होणारी खाजगी कापूस खरेदी दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजीपासून पुढील आदेश येईपर्यंत कापूस लिलाव खरेदी बंद राहील, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.